चारोळी उठवतो की मुलं फक्त मोबाईल खेळतात, मैदानी खेळ खेळत नाहीत. कुठेही वातावरण तसं नाही आहे. अतिशय प्रसन्न सुंदर वातावरण, कायम उत्साही. मला वाटतं तुम्ही कधीही डिप्रेशनमध्ये गेलात, ताणतणावात गेलात, काही करावंसं वाटणार, करमना झालं, तर stadiumवरती बसणे अतिशय उत्तम पर्याय. अतिशय आज या ठिकाणी आपण मुलाखत घेणार आहे तळेकर सर म्हणून. अतिशय सुंदर, छान. आणि लाईव्ह करण्यामध्ये जी मजा आहे ती व्हिडिओ एडिटिंगमध्ये सुद्धा नाही आहे. सुंदर, मस्त, छान निसर्गरम्य. यूट्यूब चॅनलमुळं अतिशय मी उत्साही झालेलो आहे आणि एकटेपणा, चिंता, भय, बेजारी, परेशानी, निगेटिव्हिटी बऱ्या प्रमाणात कमी झालेली आहे. तुम्हाला म्हणजे चांगलं काही करायचं असेल, शिकायचं असेल, तर सर्वात उत्तम मार्ग आहे दुसऱ्याला शिकवणे, क्रिएटिव्हिटी. मग लाईव्ह गेलो जरा मिनटं.